नमस्कार मंडळी, लक्ष्मीपूजन आम्ही इकडे अमेरिकेत कशाप्रकारे साजरे केले ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी लवकर उठून तेल उटणं लावण्यासाठी पाट मांडून तयारी केली. त्यानंतर सगळीकडे म्हणजेच समोरच्या अंगणात, मागच्या अंगणात पणत्या लावल्या, तेल घातलं दिव्यांमध्ये आणि सगळ्या पणत्या लावल्या. सकाळी सकाळी 5:30 5:45 वाजल्यापासून रस्त्यावर गाड्या जायला सुरुवात होते. भारतात दिवाळीच्या सगळ्यांना सुट्ट्या होत्या, पण इकडे शाळा असल्यामुळे आणि ऑफिस असल्यामुळे सगळ्यात आधी मुलीचा डबा तयार केला. मुलीला तेल आणि उटणं लावलं, ती आंघोळ करून तयार झाली. तिला शाळेमध्ये आधी सोडवायला गेले, त्यानंतर घरी आले. मिस्टरांनासुद्धा तेल आणि उटणं लावलं, कारण त्यांचं पण सकाळी सकाळी ऑफिस सुरू झालेलं होतं. ते सुद्धा तयार झाले. आदल्या दिवशी नरक चतुर्थीला सुद्धा मी आणि राधिकाने सगळ्यांना तेल उटणं लावलं आणि सकाळी आम्ही एकमेकींकडे गेलो होतो. मी सुद्धा छानपैकी तयार झाले. प्रसन्न मनाने आधी सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं. मनोमन त्यांनासुद्धा दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. तुम्ही सगळे भारतात जेव्हा लक्ष्मीपूजन करत होते तेव्हा इकडे सकाळची मी पूजा करत होते. श्रीसुक्त म्हणून मनोभावे देवाची पूजा केली, नैवेद्य दाखवून आरती केली, नित्यसेवेचं सगळं वाचन केलं. त्यानंतर चकल्या तळायच्या होत्या म्हणून थोडंसं चकल्याचं पीठ भिजवलं. त्यामध्ये तिखट, मीठ, हळद, ओवा, तीळ हे सगळं घातलं. तेलाचं त्यामध्ये मोहन घातलं आणि कोमट पाण्यामध्ये पीठ भिजवलं. एकीकडे संध्याकाळी लक्ष्मीपूजनासाठी नैवेद्यासाठी अनारसे तळून घ्यायचे होते म्हणून अनारशाच्या पिठाला थोडासा दुधाचा हात लावला आणि अनारसे तयार केले. शांतपणे घाई न करता अनारसे तळून घेतले. त्यानंतर पोहे भिजवले आणि छान सगळ्यांसाठी पोहे केले. तोपर्यंत अमोल, राधिका, आई, ऋतुजा सगळेजण फराळासाठी जमले. मिस्टरांनासुद्धा अर्धा तासाचा ब्रेक होता म्हणून ते सुद्धा फराळासाठी आले आणि जो काही फराळ केला होता तो सगळा छान ताटामध्ये वाढला. सगळे पदार्थ वाढले, पोहे वाढले गरम गरम आणि सगळ्यांनी बसून आम्ही मनसोक्त फराळ केला, गप्पा मारल्या, लहानपणीच्या आठवणींना उजाळा दिला, तसेच भारतातल्या सगळ्या आठवणी काढल्या. आणि जर सण असेल तर सगळेजण आम्ही एकत्र अशा प्रकारे जमतो, म्हणजे सण असल्यासारखं इथे अमेरिकेतसुद्धा वाटतं. आणि दिवाळीचा प्रत्येक दिवस अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी सोबत असा घालवलेला आहे. त्यामुळे प्रत्येक दिवस अशा प्रकारे साजरा केल्यामुळे खूप छान वाटतं, मुलांना पण खूप छान वाटतं. तोपर्यंत दीर शंतनू आणि जाऊ अश्विनी, आई भाऊ यांचा व्हिडिओ कॉल आलेला होता इंडियातनं, कारण तिकडे लक्ष्मीपूजन नुकतंच झालेलं होतं. तिकडे आम्ही लक्ष्मीपूजनाचं दर्शन घेतलं आणि सगळ्यांशी बोललो. नंतर दुकानातनं माझे लहाने दीर मोहित यांचासुद्धा व्हिडिओ कॉल आला, कारण दुकानातसुद्धा लक्ष्मीपूजन आमच्याकडे असतं. तिकडे सगळे नातेवाईक जमलेले होते आणि सगळ्यांशी व्हिडिओ कॉलवर आम्ही बोललो, सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. तिकडेसुद्धा लक्ष्मीपूजनाचं त्यांचं दर्शन घेतलं. त्यानंतर दुपारच्या जेवणानंतर सगळं घर पुन्हा स्वच्छ पुसून घेतलं, संपूर्ण घर नीटनेटकं केलं. वरच्या सगळ्या रूम्स सगळ्या आवरून घेतल्या, कारण लक्ष्मी येण्याची तयारी सुरू होती. लक्ष्मी माता आज घरी येणार होती, त्यामुळे सगळं घर नीटनेटकं स्वच्छ आहे की नाही हे जातीने सगळं बघितलं आणि सगळं छान आवरून ठेवलं. नंतर लक्ष्मीपूजनाची मी आणि मिस्टरांनी आम्ही तयारी केली, सगळी मांडणी तयार करून घेतली आणि सगळीकडे पणत्या लावल्या, सगळे दिवे लावले, अशा कॅन्डलसुद्धा आणलेल्या होत्या त्यासुद्धा लावल्या आणि सगळीकडे तेलाच्या आपल्या पणत्या लावल्या. अंगणामध्ये रांगोळी काढली छानपैकी. मी आणि मिस्टर आम्ही तयार झालो. तसंच मुलगी आणि तिची अमेरिकन मैत्रीणसुद्धा पूजेसाठी छान तयार होऊन आल्या. दारापुढे रांगोळी काढली आणि सगळं छान लखलखाट सगळीकडे केला दिव्यांचा. खूप छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही दोघंजणं पूजेला बसलो. सगळ्यात आधी कलशपूजन केलं, दीपपूजन केलं. त्यानंतर गणपतीचा सुपारी मांडून आधी गणपतीला अभिषेक केला, पूजा केली. नंतर कुबेर पूजन केलं. नंतर लक्ष्मी मातेला अभिषेक केला पंचामृताने आणि मनोभावे लक्ष्मी मातेची पूजा केली. आणि सगळ्यात शेवटी भोलक्ष्मी मम गृहे स्थिरो भव अचलो भव असं 3 वेळेस म्हणून लक्ष्मी मातेला, म्हणजे दोघांनी मिळून आम्ही लक्ष्मी मातेला प्रार्थना केली आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून सगळ्यांनी आम्ही आरती केली. अशा प्रकारे शांततेत बसून आम्ही लक्ष्मीपूजन इकडे साजरं केलं, म्हणजे सगळी पूजा आम्ही केली. तोपर्यंत राधिका आणि अमोल यांचंसुद्धा लक्ष्मीपूजन झालेलं होतं. सगळेजणं बाहेर येऊन आम्ही सगळ्यांनी फटाके वाजवले. अगदी अर्धा तास म्हणजे 40 मिनटंच आम्ही सगळ्यांनी फटाके वाजवले, कारण इतरांना आपल्यामुळे त्रास होऊ नये म्हणून थोडा वेळच आम्ही सगळ्यांनी फटाके वाजवले. नंतर राधिकाला हळदी कुंकू दिलं. राधिकाकडे सुद्धा गेलो, तिच्याकडे तिने सुद्धा खूप छान पूजेची मांडणी केलेली होती. तिच्या इकडे देवीला हळदी कुंकू वाहिलं, नमस्कार केला. तिने सगळ्यांना आम्हाला फराळ वाढला. आमची मैत्रीण रेखासुद्धा आलेली होती. रेखा आणि तिचे मिस्टर जय हे सुद्धा तिकडे आलेले होते आणि सगळ्यांनी मिळून आम्ही फराळ केला. राधिकाने खूप छान सगळे फराळाचे पदार्थ बनवलेले होते. तिने सुद्धा सगळे पदार्थ ताटामध्ये वाढले आणि आम्ही सगळ्यांनी गप्पा मारत मनसोक्त तिकडे फराळ केला. भरपूर वेळ गप्पा मारल्या. अशा प्रकारे आम्ही लक्ष्मी पूजनाचा हा जो दिवस आहे हा अमेरिकेत आम्ही सगळ्यांनी मिळून साजरा केला. खूप सारे फोटो काढले आणि खूप छान वाटलं. आईला पण खूप आनंद झाला. धन्यवाद.